माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 8/1/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हेड दरिबा बंडगर व पोलीस हेड सतीश माने यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी आकाश कवठेकर कुपवाड हा चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता कुपवाड येथील सुतगिरणी चौक परिसरात मोटरसायकलीवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सुतगिरणी चौक परिसरात सापळा रचून थांबला असता पाठीवर सॅक असलेला एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आकाश सतीश कवडेकर, वय 20 वर्ष, उमेदनगर, सुतगिरणीजवळ, कुपवाड, सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडील सॅकमध्ये चांदीचे दागिने व भांडी, तांब्याची भांडी, मोबाईल, कटावणी व रोख रक्कम मिळून आली. त्यास सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल हा पार्श्वनगर, जैन बस्ती, कुपवाड रोड, सांगली येथील बंगल्यामध्ये चोरी केलेला असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, कुपवाड MIDC या ठिकाणी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत.